हे जेव्हा रवीना टंडनने वाचलं, तिने माझ्या ऑफिसमध्ये 15-20 फोन केले, "Want to speak to Pooja Samant." मला शब्दात सांगता येणार नाही. त्यामुळे it's always pleasure meeting and talking to Mr. Khan. तू त्या मासिकात असेपर्यंत मी तुला इंटरव्ह्यू देणार नाही, असं नाना पाटेकर म्हणायचे. स्कूप, गॉसिप, स्कॅन्डल हे आमच्या मासिकाचा इंट्रिगल पार्ट होता आणि त्याला न्याय देणं हे एम्प्लॉई म्हणून माझं काम होतं. की संपादकांनी सांगितलं की त्यावेळेला अक्षय कुमार आणि रवीना टंडन यांचं अफेअर अगदी खूप चर्चेत असायचं आणि अक्षय कुमारने त्यापूर्वी पूजा बत्रा या अभिनेत्रीशी सगाई केली होती.
डेट केलेलं.
ते विस्कटलं, शिल्पा शेट्टीचं विस्कटलं, रवीना टंडनचं विस्कटलं आणि ते गाणंही खूप चर्चेत आलं, टिप टिप बरसा पानी. आणि मग त्या दोघांचं अफेअर, अशा गोष्टी खूप चर्चेत होत्या. मग संपादकांनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की आप सेट पे जा रही हो, इंटरव्यू को रखिए बाजू में, ध्यान रखिए कि अक्षय कुमार और रवीना टंडन के बीच में क्या रिश्ता है, वो कैसे एक दूसरे के साथ बिहेव करते. तेव्हा गोपाल पांडे नावाचे मशहूर पत्रकार PR होते. तर त्यांनी नंतर म्हणाले की इंटरव्ह्यू तो आज नहीं होगा, आप पहले गाना देख लो. तर त्यांच्यात एकमेकांविषयी आत्मीयता म्हणा किंवा प्रेम होतं ते तर दिसलंच. म्हणजे सेटवर आधी रवीना टंडन आली, तिच्या जीवाची घालमेल चालू होती, अक्षय कुमार आलेला नव्हता. ती तिच्या मेकअप रूम मधून आत बाहेर आत बाहेर करत होती आणि तिची शोधक नजर बरंच काही सांगत होती. त्यांच्यात काही विशिष्ट हावभाव, काही प्रेम हे समजून आलं की हो, होतं त्यांच्यामध्ये. पण ते नंतर मटेरियलाइज झालं नाही. उलट ते आता त्यांच्या ज्या रिस्पेक्टिव्ह स्पाऊस सोबत आहेत ते जास्त सुखी आहेत, somehow I feel so. तर हे तर तेव्हाही होतं, आजही होतं. त्यावेळेला मासिकं होती, आता ती नाहीयेत. तेव्हाची पीतपत्रकारिता वेगळी होती, मॅगझिन्स मधून आलेली. आता काय digital platform, digital media, social media हे सगळं. तर ते ॲज I said की अक्षय कुमार आणि रवीना टंडन यांचं काहीतरी बिनसलं. मग तेव्हा रवीना टंडनने शिळा उपमा खाल्ला आणि तिची तब्येत बिघडली. हे आमच्या संपादकांना कोणीतरी फोटोग्राफरने सांगितलं, कारण फोटोग्राफर टू व्हीलरवरून सगळ्या स्टुडिओजमध्ये फिरायचे. कुठे खट वाजलं की ते आमच्या संपादकांना फोन करायचे, रवीना बैठी हुई है और न जाने कहां से अक्षय आ गए वहां पर, दोनों में बातचीत चल रही है. मग ते लोक, जाइए जाइए, देखिए देखिए, कुछ हो रहा है, असं. तर त्यांनी त्याचं वार्तांकन मला ते करायला सांगितलं. मी त्याच्यात कॉमेंट्स टाकल्या की हा, नजदीकियां बढ़ रही है, शायद ये रिश्ता आगे नहीं जा रहा है, इसका फ्रस्ट्रेशन ये आया है कि रवीना ने कुछ खाया होगा, कोशिश की होगी. हे जेव्हा रवीना टंडनने वाचलं, तिने माझ्या ऑफिसमध्ये 15-20 फोन केले, "Want to speak to Pooja Samant."
ते इकडे रिसेप्शनिस्टने सांगितलं की वो फील्ड में है, नहीं उनको आने के बाद बोलिए मुझे फोन करने के लिए. मी फोन केला नंतर रवीनाला तिच्या घरी. ती म्हणाली, कल मैं फिल्मिस्तान में हूँ, मुझे मिलने के लिए आ जाओ. फायर करती हूँ तुमको, बड़ा विश्वास किया मैंने तुम पर, हमेशा इंटरव्यू दिया, मेरे बारे में मेरे खिलाफ क्या लिख दिया तुमने. ते त्यावेळेचं हे असं होतं. अर्थात तिला माझी बाजू पटवून द्यायला मी सांगितली, तिला मी सगळं सत्य सांगितलं की
अर्थात पत्रकाराला बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टींना सामोरं जायलाच लागतं, तुम्ही कुठल्याही बीटवर असलात तरी.
जावं लागतं. हो, पण नाना पाटेकरला पण माहिती होतं की आमचं जे मॅगझिन होतं ते असं गॉसिप, स्कॅन्डल याला महत्व देतं. कारण कव्हरवर 4 पत्रकार आणि मग खाली ती टॅगलाईन असायची, अंदर पडिये रवीना टंडन और अक्षय कुमार के बारे में, असं. मग ते वाचणारा पण एक वाचक वर्ग होताच ना.
वेगळा वर्ग होता.
मग ते सगळं होतं. नाना पाटेकर म्हणायचे, मला तुझ्याबद्दल काही कंप्लेंट नाहीये, पण तू ज्या मासिकात काम करते ते मला आवडत नाही, त्यामुळे तू त्या मासिकात असेपर्यंत मी तुला इंटरव्ह्यू देणार नाही, असं नाना पाटेकर म्हणायचे. आणि मला वाईट वाटायचं, अरे या कलावंताबद्दल मला खूप आदर आहे, आपला मराठमोळा कलावंत आहे जो इतकं छान काम करतो आणि तो मला आता अवॉइड करतोय.
<laughs>
तर कधीतरी असंही वाटायचं, अरे का यार मी कुठल्या मासिकात काम करते. स्क्रीनमध्ये, कारण स्क्रीनमध्ये अशा गोष्टींना वाव नव्हता. इंडियन एक्सप्रेसचं जे स्क्रीन साप्ताहिक होतं. तर अशा सगळ्या गोष्टींना फेस केलेलं आहे की मासिकाच्या एकूण फॉर्मॅटमुळे कलावंतांची नजर बदलते आणि त्याचा नुकसान पत्रकारांना भोगावं लागतं.
पत्रकारांनाच भोगावं लागतं. पण ते अर्थात कुठल्याही पत्रकाराच्या बाबतीत हे होतच खरं तर, की तुम्ही कुठल्या
तुमचा हो, राजकीय बीट सांभाळणाऱ्या लोकांनाही अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं.
सामोरं जायलाच लागतं. ते करिअर मधले काय म्हणता येईल त्याला हर्डल्स आहेत असंही म्हणता येईल आपल्याला. ह्या सगळ्या याच्यामध्ये जो बेसिकली स्टार गेल्या अनेक शतकांपासून आहे असं म्हणायला हरकत नाही, ते म्हणजे अमिताभ बच्चन आणि शाहरुख खान. शाहरुख खान बद्दलचं पण बरंच गॉसिपिंग त्याच्याबद्दल केलं जातं, बट आपण काही गोष्टी म्हणजे रिलेशनशिपवाल्या गोष्टी आपण थोड्या बाजूला ठेवूया. त्यांच्याबद्दल असं सतत सांगितलं जातं की हॉस्पिटॅलिटीमध्ये ते खूप चांगले आहेत किंवा डाऊन टू अर्थ आहेत. ज्या कुठल्या कलाकाराला भेटतात ते त्याला आपलंसं करून टाकतात आणि त्याला खूप नॉर्मलाइज करतात. त्यांचा महिलांबद्दलचा आदर असणं याच्याबद्दलही खूप गोष्टी बोलल्या जातात. हे खरंच तसं आहे का?
हा जर तुझा प्रश्न आहे तर जे माझं ऑब्झर्वेशन आहे तर तुझ्या प्रश्नाला मी होकार देईन. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शाहरुख खाननेच हा ट्रेंड सुरू केला की त्याच्या चित्रपटात जे जे क्रेडेन्शियल असतील त्याच्यामध्ये तो अभिनेत्रींचं नाव पहिलं टाकायला लागला. असे किती bollywoodचे स्टार आहे की ज्यांनी या गोष्टीची सुरुवात केली.
आणि चांगलं बोलतो, खूप नॉलेजेबल आहे आणि त्याच्या मन्नत बंगल्यामध्ये मोठी लायब्ररी आहे. एक शाहरुख खान कुराणही वाचतो, बायबलही वाचतो, आपली गीता हे सगळं वाचतो आणि शिवाजी महाराजांपासून ते गुरु नानकपर्यंत सगळ्या या मोठ्या मोठ्या ज्या पर्सनॅलिटी आहेत कर्तृत्वान, त्यांच्याबद्दल तो मुलांना सांगतो. ही गोष्ट कौतुक वाटते मला. त्याला झोप येत नाही, तो रात्री 3-3 वाजेपर्यंत जागा असतो, लायब्ररीत बसतो. तर त्याचं वागणं असं खूप चांगलं आहे. आणि रेड चिलीच्या ऑफिसमध्ये मी जेव्हा गेले होते तेव्हा शाहरुख खान वरच्या मजल्यावर होता आणि मी खालच्या मजल्यावर होते आणि एका प्रदीर्घ कालावधीनंतर आम्ही भेटत होतो. तर शाहरुख खान जिन्यावर, तो चेन स्मोकर आहे, तर शाहरुख खान जिन्यावरनं येत होता, मला त्याने बघितलं, तो स्मोक करत करतच वरून खाली येत होता. पण जेव्हा त्याने मला बघितलं, त्याने हा विचार केला नाही की त्याची एक सिगरेट त्याचं किमती कार्पेट त्याचं नुकसान करेल. त्याने ती सिगरेट तिथेच फेकली आणि धावत येऊन मला त्याने आलिंगन दिलं. म्हणजे मला असं म्हणायचंय की त्याने एका स्त्री पत्रकाराला दिलेला हा जेस्चर होतो, token of affection, love and respect.
respect.
तर हे जे आहे त्याच्याबद्दल जे म्हटलं जातं ते खरं आहे. आणि शाहरुख खानचा इंटरव्ह्यू अलीकडे मिळत नाही, कारण त्याने इंटरव्ह्यू देणं जवळजवळ बंद केले. And so is with Mister Bachchan, ते सुद्धा आता मीडियाला भेटत नाही इंटरव्ह्यूसाठी. पण इव्हन बच्चनपेक्षा सुद्धा शाहरुखला भेटणं हा एक आनंददायी अनुभव असतो. इतका तो गप्पा मारतो, इतका तो नॉलेजेबल आहे की जे मला शब्दात सांगता येणार नाही. त्यामुळे it's always pleasure meeting and talking to Mr. Khan.